जी जीवन जगत होतो त्यात जेवढा आनंद झाला नव्हता तेवढा आज इतका आनंदाचा दिवस आहे किंवा आनंदाचा क्षण आहे. एक गुड न्यूज आहे हो, पण ती जरा त्याला वेळ आहे, काय ती वेळ आल्यावर सांगणार आहे. वाईट दिवस तर सारखं जायचं, आनंदाचा क्षण हे बघायला भेटत नाही. किंवा एखादा दिवस उगवला आणि त्यात आपण सुखानं जगलोय, फ्रेंडली जगलोय, असा दिवस एकही नाही.
आज बिनधास्त आहे.
प्रत्येक दुःखात
अहो आज तुम्ही लय बिनधास्त आहे, पण तुमचं ती तोंडातलं बाहेर येईल, तोंडातल्या तोंडात मनातल्या मनात ठेवा, पोटात
खाऊन खाऊन चालून पोटात ढकललं ते.
हा पोटात ठेवा. वेळ आल्यावर सांगा. लगे आज जर सांगितलं तर त्या आनंदाचं कायच राहायचं नाही.
बरं जाऊ दे, दिवाळी कधी आहे?
दिवाळी नका आज तयारी आहे हो चालू दिवाळी. दिवाळी आज चालू आहे.
सगळ्यांची दिवाळी झाली आणि आमची बायमा आज म्हणजे त्या दिवशी केलं लक्ष्मीपूजन दिवशी कानुलं, आज लागली करायला चकली, उद्या करल चिवडा, परवा दिवशी करल लाडू, झाली आमची दिवाळी.
त्यात अजून पाहुण्यांनी बोलवणार दिलं या.
बघा पाहुण्याने अजून बोलवून दिलं या.
अहो वास्तुक शांती आहे, फोन आलता, जायचं.
हा हा. तर मित्रांनो हिच्या आत्याच्या घराची आज आहे वास्तुशांती, तिला तिकडे जायचं आहे, त्यामुळे तिने पीठ काय भरपूर घेतलं नाही, थोडंसं घेतलंय, तिला उरकल तेवढं घेतलंय. आणि गुड न्यूज आहे पण बायमासारखी माझी तोंड दाबणार आहे, त्यामुळे मी काय आता ती बोलत नाही गुड न्यूजचं.
गुड न्यूज म्हणजे तुम्ही माणसाला अशी काय गुड न्यूज आहे, तर बारकी असू मोठी असू ती गुड न्यूज एकदम भारी आहे.
असू द्या कशी का असं ना, पण हाय. आणि ती बी माझ्याकरताच आनंदाची बातमी आहे, त्यामुळं मी जरा सांगेन तुम्हाला, सावकाश सांगेन, काही गडबड नाही.
वेळ आल्यावर
तर करा तुम्ही मावायला पीठ चालू, चकल्या करायच्या त्या खायची वाट बघत बसलोय मी, आता होईल का मग होईल, कारण या पिठाचा एवढा भारी वास सुटलाय, चकली कधी होऊन खातोय असं वाटायला लागले. गुड न्यूज तर काही सांगू देत नाही मी, मागात म्हटलंय आता म्हणतोय डबल डबल तिथं येतोय माझ्या तोंडात नाही, ते बाकांना निघून जाय, त्यापेक्षा मी जरा बसतो गप आता, कारण इकडे तुमची बाय मत एवढा
गुड न्यूज आहे सांगायची, पण ती वेळ आल्यावर गोड दिसतं सांगितलेलं. वेळेच्या आधी सांगितल्यावर काय ती रंगच राहत नाही व, असं असतं ते. रंग राहील का सांगा बर? जे आनंद म्हणजे पुढं जाऊन जे आनंद आहे ती आनंद राहील का?
असतो प्रत्येकाच्या जीवनात काय तर चढ उतार राहते, आनंदाचे बी काय क्षण असते, तर पण आमच्या जीवनात असं बरेच दिवस आले तर की त्यात आनंद कमी पण दुःख जास्त आमच्या वाट्याला आले. काय आता का आजच्या व्हिडिओमध्येच आम्ही तुम्हाला सांगितलं की ती एका लिंबाचा किती इफेक्ट होतोय, एक नारळ आणि एक लिंबू काय करू शकतोय ते. मग एवढं किती बी अडचणी आणाय तेवढ्या आणा म्हणा, पण आम्ही हाही चौघा, आमची चौघाची फॅमिली हसत खेळत आनंदातच राहणार आहेत ना पुढं.
काय असेल ते असेल.
काय असेल ते असं.
एन्जॉय करून जगायचं.
अयो, एन्जॉय आलं काय आज?
हा.
आज बिंदास्त आहे तर होय. दाजीनं आज काय काम टाकलंय काय?
आज थोडस, कारण मी गेलतो दूध वाढा ओमबाईला म्हणलं, ओमबाई जरा गाडी पाहिजे तर आम्ही आलो, जरा आलो, काय नाही होत त्याला. आणि ओमबाई आज म्हणतोय काय तर मटणाचा बेत करा, तोंड सपाक झालं या, काय तर पाहिजे. मग आता त्या माई लेकरांचं म्हणणं आहे आज बोकडाच मटण आणा मोठ्या किमतीचं. आणि मी ह्यांना म्हणतोय जरा भांडवल कमी आहे आपलं, छोट्याशा कोंबडीचं चिकन आणू, पण नाही म्हणते ती.
मला काय नाही बरं, ओंकारला खायचंय बोकडाचं मटण. ओंकार आल्यापासून म्हणतोय पप्पा तोंडाला चव नाही. मस्त मस्त खेकडा मासा तिथं मस्त होतोय, पण तिथलं पण आता म्हणतोय लय दिवस झाले इथं घरी केलं नाही, आणायला.
अहो खरं सांगायचं म्हणजे लेकरं तिकडे गेल्यापासून आम्ही साधा स्वयंपाक नीट करून खाल्ला नाही. आणि ते अंडी मटणाचं लांबच राहिलं. मग आज ते आलाय तर म्हणतो करू मस्तपैकी आज बेत हाय आपण. पण आता आपण जर बेत करावं आणि दादूला फोन आला, दादूला जर म्हणलं आज आम्ही मटणाचा बेत केला आणि खायला लागलो, दादू मला सोडून तुम्ही खाल्लं का? हे लय अवघड आहे बघा.
त्यामुळं काय असेल ती सगळी संघ पाहिजे होय.
हा.
काय करता?
तर आज दादू आपल्याला म्हणलाय बरं का, घरी आज बाबाला घेऊन मी कसल्याही परिस्थिती येतो, संध्याकाळी 5 वाजले 6 वाजले पण मी येणार म्हणलाय. सावकाशी म्हणलंय, जरी त्यांना आज काम असली तर उद्या लई म्हणलंय. काय करतोय ते त्याला माहिती, कारण त्याला पण आता तिथं थांबू वाटत नाही. आणि ही दोघं भाऊ भाऊ आहेत, तर आमची दोन मुलं आहेत ती, पण यांच्यात एक असं नातं आहे की एकामेकाला सोडून लांब राहत नाही ती बाबा.
लगी रडायला चालू करते ती.
आता त्या दिवशी सोडाय गेलो तर ही मागं लागला होता आणि मागं लागला ती लागला आणि परत वरण अजून म्हणला त्याला बी घालला घ्या, कारण त्याची सोड मला झोप लागत नाही. आजी रडायला लागले त्या दिवशी हे राहिला राहिला ती दोघं बी गुंगली तिथं राहिली निवांत मस्त पैकी राहिली. आता ओंकार काल दवाखान्यात आणायचं म्हणून आम्ही घेऊन आलो, तर ओंकार आणल्यामुळं दादूला तिथं आता करमना नाही. दादू म्हणतोय तुम्ही मला नाही नाही तर मी आज कसल्याही परिस्थितीत कसं जुळल असं येणार नाही, ते एसटीने येणार. लेकरांतर कधी एसटीने प्रवासच केला नाही, पण ती म्हणतोय तुम्ही नाही या नसेल तर मी निघून येणार. त्याला म्हणलंय बाबा आल्यावर बाबांना घेऊन ये, पण ये संध्याकाळपर्यंत आपण निवांत. तिथं ओंकारला बी रात्री झोप लागली नाही, कारण दोघं असते ती बेडवर एकामेकाला मिठ्या मारून झोपते ती. दोघांची दररोजची सवय आहे की आज एक आलं रात्री आमच्या संग एक आला नाही, त्यामुळं त्याला झोप लागणार आणि ह्याच्यामुळं आम्हाला झोप लागणार. चालू आहे आपल्या इकडं बायमाचं चकल्याचं पीठ मळायला.
काय काय टाकलंय का ह्यात?
जे काय लागतं ते सगळं टाकलं.
वास तर एकदम मस्त यायला लागलाय. तरी बी अजून ही म्हणली होती उकडून घेते एकदा पीठ. मी म्हणलं काय देखील नको तसं, जी माझी आई बनवत होती की नाही ज्या परंपरेनं साधं सिंपल तसं बनव म्हणल्यावर तसंच केलं.
तसं
हिनं टाकले बघा कोथिंबीर, ओवा टाकलाय, जिरं टाकलंय वरनं अजून आहे असं, आणि थोडंसं आपलं तांबडी चटणी टाकून तीळ थोडं टाकले.
तांबडी चटणी,
तर आता हे पीठ मळून घेऊन जरा एक थोडा वेळ ठेवूया म्हणली आणि लगेच चकल्या
अर्धाभर तास ठेवायचं जरा, अर्धाभर तास भिजू द्यायचं आणि मग परत
सोडायचे चकल्या लगेच.
दाजीलाच बसवायचं.
चकल्यात मग
चकल्यात नाही व साशा शेवगा शेवगा शेवगा
माझ्या मापचा शेवगा आहे का? म्हणजे त्यात मी बसतो आणि तुम्ही वरनं दाबा, मग मी चकल्या सोडतो.
शेवगा.
खायला लागली सांगाय दाजीलाच बसवायचं.
अहो चकल्या सोडाय म्हणलं व, ऐकत घेत जावा की जरा. आ
ले बघा तुमच्या कविता ताई चकल्या बनवाय, चकल्या कशा बनवल्या त्या बघा एकदम मस्त. बाकी पळपुटावर सोडती बरं का. आणि चकल्या जोडल्या का नाही तुम्ही कमेंट करून सांगा, कारण पीठ असं आहे की चकली तुटती का ग सोडताना?
नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही. आणि तळ्यावर बी एकदम खुसखुशीत लागणार बघा. आणि ही लाद्या मळलाय बघा, ह्या बघा इथं आहे लाद्या.
आताच दाजीच्या तोंडाला पाणी सुटलं या.
अराव चकल्या आणि चिवडा आपला फेवरेट आहे, बाकी काय का नसं ना. तेवढ्या दोन वस्तू आपल्याला दिवाळी सण असो किंवा कुठला बी असो, मध्ये आधी देखील मी चिवडा हिला बनवायला होतो, कारण चिवडा आपला आवडती वस्तू आहे का नाही ग?
आवडतंय की तुम्हाला, म्हणून तर लागली करायला. तेल तापलंय, आता लागली सोडायला.
तेव्हा त्याला कशा बुडबुड्या दिसते त्या बघा तुम्हाला. एकदमच बाय मन सात आठ टाकल्या बघा.
तेल पुरतं टाकलंय हाय का नाही?
तेल पुरतं टाकलंय का ओतलंय?
अहो कडे तेल पुरतंय वा, उगा याड लावू नका. एक तर करू लागाय कोण नाही, एकटी करती या, करून खाय देती बघा. करू लागायचं नाही काय नाही, नुसतं बोलायचं उस.
अगं सगळ्या बाया एकल्याच करते त्या दिवाळीचा सण. तू काय आमच्या उपकार पिपकार करते काय? तुला चार पाच माणसं करू लागाय पाहिजे, ते करू लागाय कोण नाही. तुझं करून द्यायचं काम आहे ना, आमचं बसून खायचं काम आहे. बाकीचं फालतू बोलायचं नाही.
सगळ्यांचं नवरा करू लागते आता, तुम्हाला माहित असतं काय?
कोण नवऱ्याला शिकवलं काय बायांनी स्वयंपाक करायला? लागलीच बोलायला.